नमस्कार मित्रांनो, काल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने अधिकृतरित्या 200 कोटीचं बॉन्ड घेतल्याचं बातम्या झळकल्या. त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे होते आणि अभिमानाने मिरवत होते की 200 कोटीचं ग्रीन बॉन्डचं कर्ज उभारणारी आणि नागरिकांचं भविष्य उजळणारी महापालिका ठरली देशातील पहिली महापालिका. म्हणजे अव्वल कर्जबाजारी लोकांचा हा कार्यक्रम आहे. मित्रांनो, हे कर्ज कशासाठी घेतलेलं आहे तर ते ग्रीन बॉन्ड. ग्रीन बॉन्ड म्हणजे काय की रस्ते चांगले बनवणं आणि झाडं लावणं. ओके, तर आता तुम्हाला इकडे झाडं सगळे दिसतील. रस्त्यांची अवस्था बघा कशी आहे. तर हा रस्ता आहे बघा, हे डांबरी रस्ते आहेत, एकदम उत्तम आहे, चकाचक. अजून 10 वर्षे तरी त्याला काय हरकत नाही, टेन्शन नाही असे रस्ते आहेत. हे रस्ते उखडायचे आणि एकतर त्याचे सिमेंटचे रस्ते करायचे. तिकडे आम्ही तुम्हाला दुसरा व्हिडिओ दाखवतो, सिमेंटचे रस्ते करायचे. आणि दुसरं हे कर्ज कशासाठी वापरायचे तर हे फुटपाथचं सुशोभीकरण. बघा आता हे इथपासून ते इथपर्यंत हा फुटपाथ ठेवायचा. आता या शाळेमध्ये, ही या शहरातली एक नावाजलेली शाळा, इथे पालक ज्यावेळी येणार गाडी लावायला जागा मिळणार नाही. दुसरी गोष्ट, जर एखादी गाडी इथं बंद पडली तर बाकी सगळं पाठीमागे ट्रॅफिक होणार. आता हे झालं फुटपाथ. आता रस्ता कसा कापून, आता याच्या पुढे बघा, याच्यामध्ये हे असे बॅरिकेड लावणार आहेत. तुम्हाला हे गोल दिसतंय का? हे बघा, उत्तम प्रतीचा रस्ता बघा कसा कापलेला आहे. हा रस्ता नाही कापलेला, तुमचा खिसा कापलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये आता हे असे बॅरिकेड टाकणार आहेत आणि याच्यावरती झाडं बिडं, छोटी छोटी झाडं लावणार आहे. मोठी झाडं त्याची गरज नाही, एक छोटी छोटी झाडं लावणार, मोठी बिलं काढणार. आता ह्याचा परिणाम काय मित्रांनो, 200 कोटीचे बॉन्ड, 75 कोटीचं व्याज, म्हणजे 275 कोटी झाले एका प्रभागासाठी, निगडी झोनसाठी 25,176 टॅक्स पेयर राहतात. म्हणजे हे खर्च त्यांच्या बोकांडी आहे. असं 8 प्रभागामध्ये करणार आहेत, म्हणजे जवळपास 275 कोटी गुणिले 8 म्हणजे 2200 कोटीच्या पुढे हे ग्रीन बॉन्डचं कर्ज जाणार आहे व्याजासकट. याचा परिणाम काय होणार आहे की ऑलरेडी नागरिकांना घराचे हप्ते येतं आणि बिचारे कसं तरी पोट मारून, पोटाला चिमटा घेऊन वेगवेगळ्या शाळांमध्ये मुलांना शिकवत असतात. आता ही जी शाळा तुम्हाला दिसतीया, ही शाळा तरी मराठी मीडियम, बऱ्यापैकी इंग्लिश मीडियम, पण त्याची फी म्हणजे एक सामान्य मध्यमवर्गीयाला परवडेल अशी यांची फी आहे. पण बाकीच्या ज्या शाळा आहेत त्यांची अफाट भरमसाठ अशी फी आहे. याचा परिणाम असा होणार आहे की हे 2,500 कोटी इथले आणि नदी सुधारचे 7,500 कोटी असे मिळून 10,000 कोटी रुपयाचं महानगरपालिकेवर जे कर्ज झालं होतंय, याचं व्याजासकट पकडले तर मोठा आकडा होईल. आणि हे 10,000 कोटी भागिले इथे टॅक्स पेयर येतं 5 लाख, हा जर आकडा काढला आपण तर पर फॅमिली 2 लाख रुपयाचा राईट नाव भुर्दंड हा पालकांवरती, नागरिकांना येतोय. आणि याच्यामुळे शालाबाह्य मुलं वाढण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे नागरिकांना आपल्या मुलांची शाळेची फी भरणं परवडणार नाही. आणि ते कशामुळे, तर नको ते उद्योग, नको ती कामं केल्यामुळे. हे असले रिकामे कुटाणे पालिका करते. बघा, अख्खा डांबरी रस्ता उखडलेला तुम्हाला दाखवतो.
असे हे रिकामे कुटाणे करून पालिका जे 10,000 कोटीचं कर्ज नागरिकांच्या बोकांडी मारतंय, त्याच्यामुळे भविष्यात लाखो मुलांना या शहरात आपल्या शाळेवरती पाणी सोडावं लागणार आहे. नागरिकांना आपल्या मुलांची फी भरावी का घराचे हप्ते भरावे अशा द्विधावस्थेमध्ये, राहतं घर सोडावं का मुलाची शाळा सोडवावी या प्रश्नामध्ये बऱ्यापैकी मुलांची शाळा सुटण्याची शक्यता आहे आणि मुलांचं जे भविष्य आहे ते खोडलं जाणार आहे. मुलांना शाळेतून हुसकून लावलं जाणार आहे. मुलांना शाळेची फी भरता येत नाही म्हणून त्यांचं शिक्षण सुटणार आहे. आणि हे सगळं कशासाठी? तर हे ग्रीन बॉन्डच्या नावावरती रस्ते मोठे असतात ना, ते कापून छोटे करायचे, मोठी झाडं आहेत तर ती कापून छोटी करायची, डांबरी रस्ते उघडून तिथे सिमेंटचे रस्ते करायचे, असा सगळा मूर्खपणाचा कारभार चाललाय. कुणी याच्या विरुद्ध बोलायला तयार नाही. आणि नागरिकांना म्हणून पुढच्या पिढीसाठी हा माझा संघर्ष आहे की ज्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे. शेवटी देश कशावर चालतो? चांगल्या शिक्षणावर चालतो. आणि त्या मुलांचं शिक्षण जर थांबणार असेल तर नागरिकांनी याचा विरोध केला पाहिजे. 10,000 कोटी जवळपास, नदी सुधारचे 2,500 कोटी, 7,500 कोटी. आणि हे नदी सुधार म्हणजे नदीच्या किनाऱ्यावरती रंगरंगोटी करायची मित्रांनो, झाडं तोडायची, नदीचं शुद्धीकरणाचा काय पत्ता नाही, STP plant पालिकेचे सगळे बंद येतं, त्याचं काय बोलायचं नाही, भलत्याच ठिकाणी खर्च करायचा. 7,500 कोटी ते नदी सुधारचे RFD आणि हे 2,500 कोटी, 10,000 कोटीचं कर्ज आणि पालिकेने हे काढले ग्रीन बॉन्ड आणि नागरिकांची यात लागली चांगली डॅश डॅश डॅश. नागरिकांनी नीट समजून घ्या, तातडीने विरोध करावा लागेल आणि हे सगळं थांबवावं लागेल. आणि लक्षात घ्या, 10,000 कोटी भागिले 5 लाख टॅक्स पकडले तर प्रत्येक फॅमिलीला घर बसल्या 2 लाख रुपयाचा दंड, भुर्दंड हा पालिकेच्या उदंड अधिकाऱ्यांनी घेतलेलं अर्धांड कर्ज याच्यामुळे होणार आहे, हे लक्षात नीट घ्या मित्रांनो.